हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे आपलं रोजचं नेहमीप्रमाणे सकाळी सातचं. सकाळी सात वाजता बघा मी काय करत आहे. तर आज मी सकाळी सकाळी म्हटलं चला कारल्याची भाजी म्हणजे बनवावी. आणि ते पहिले मी कारले काय करते कट करून घेते, म्हणजे बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ना ते कारले मीठ टाकून म्हणजे ठेवले तर चांगले असे मुरतील. तर कारले बघा कशा पद्धतीने कट केलेले आहे. जसे आपण वांग्याची भाजी वांगी कट करतो चार फोडी, त्या पद्धतीने चार फोडी केल्या आणि त्याला मीठ असं आपलं मोठं मीठ घ्यायचं आहे, खडे मीठ, आणि ते त्यामध्ये असं चोळून भरलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीनं. कारण की ते आतमध्ये जायला हवे आणि मिठाचं पाणी म्हणजे त्याला असं सुटलं पाहिजे, असं मीठ भरायचं त्यामध्ये. आणि त्यानंतर थोडीशी अगदी हळदी पावडरसुद्धा त्याच पद्धतीने लावून घ्यायची सगळ्या कारल्याला. तुमची कारल्याची भाजी जर कडू होत असेल ना तर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून बघा, सगळे घरातले आवडीने खातील. तर आता हळद आणि त्याला मीठ लावून कारलं बाजूला ठेवून दिले मिक्स करून. आणि इकडे लगेच सुक्या भाजीची दुसरी भाजी जी मी रोज बनवते, एक कुठली तरी एकच होईना पण सुकी भाजी बनवते, ती बनवली आज बटाट्याची. तेल टाकून परतवून घेतला, तिखट मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर होती फ्रीजमधून कधी आणायची म्हणून टाकायची विसरले, म्हणजे टाकलीच नाही आहे. तर मस्त तिखट मीठ आपलं टाकून तेलातलं ते परतून घेतले, बटाटा सुकी भाजी बनवून घेतली. सगळा म्हणजे बाकीचं चपात्या वगैरे लाटून घेतल्या आणि तोपर्यंत बघा कारलं जे मीठ होतं ते जरापैकी बऱ्यापैकी ते म्हणजे ते मुरलेलं आहे. लगेच लगेच मी भाजी बनवायला घेते. मस्तपैकी ते असं बघा चोळून मीठ आहे ते असं चोळायचं आहे आणि घट्टसर असं पिळून काय करायचं, त्याच्यातलं कडू पाणी आहे ते काढायचं. पण जर आपण जास्त चोळलं ना ह्याला निब्बर जोर देऊन तर त्याच्यात जे काय फोडे आहेत ना त्या फुटल्या जातील, तुटल्या जातील. म्हणून मी थोडंसं हलक्या हाताने चोळून घेतलं, त्याच्या बिया आहेत त्या काढून घेतल्या. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, त्याचा कडू पाण्या जाण्यासाठी मी थोड्याशा उकळत्या पाण्यामध्ये हे कारले अगदी पाच मिनिटभर मी त्याला उकळत्या पाण्यातून काढून घेणार आहे. तोपर्यंत मी लसूण, खोबरं, अद्रक ह्याचं वाटण जे काय आहे ना ते बनवून घेते. मग लसूण सोलून घेतला आणि ओलं खोबरं होतं माझ्याकडे फ्रीजमध्ये तेच घेतलेलं आहे. बारीक बारीक अशा फोडी केल्या आणि मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर होती, तर म्हटलं चला ओल्या खोबऱ्याची मस्तपैकी क कारल्याची भाजी बनवावी. आलं टाकलं एक इंचाचा तुकडा बारीक कट करून, त्यानंतर कोथिंबीर घेतली ती सुद्धा अशी बारीक कट करून टाकते. जर मिक्सरमध्ये त्याला वाटण करायचं असलं तरी पण अशी थोडीशी बारीक कट केली की छान वाटण तयार होतं. त्याचं वाटण बनवून ठेवलं तोपर्यंत ही पाच मिनटं आपले झालेले चांगले उकळून घेतलेत मी कारले म्हणजे गरम पाण्यातून.
तर त्याचा जो काही कडू कडूपणा होता तो थोडासा कमी झालेला आहे. हे लसूण अद्रक आपले ओल्या खोबऱ्याचं जे काही वाटण होतं ते घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, आपलं घरचं काळा मसाला मी दोन चमचे टाकलेला आहे. त्यानंतर किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि टाकलेला आहे आपला मटन मसाला. ज्यावेळेस आपण कारल्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस ना मटन मसाला आवर्जून टाकत जा, मस्त भाजी होते. त्यानंतर तेल टाकलेलं आहे एक चमचा या वाटणामध्ये आणि हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, धने पावडर एक चमचा टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू पिळून टाकलेला आहे. तर लिंबाचा रस कारल्याचा कडूपणा कमी करतो आणि मस्त म्हणजे लिंबाच्या रसाने भाजी छान होते. तर लिंबू पिळून घेतला अर्धा असं होतं ते. आणि त्यानंतर आपला बारीक शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे. थोडासा जाडसर पण टाकू शकता, असे जाडसर शेंगदाणे असतील ना असे आरद बोबडं म्हणतात ना तसं शेंगदाण्याचा कूट, तोही एक चमचा टाका. आणि मी बारीक असं शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आणि तो टाकला अर्धी वाटी. आणि सगळे मसाले मिक्स केलेले आहेत बघा. आणि आता हा सगळा मिक्स केलेला मसाला जो आहे ना तो सगळा आता ह्या कारल्यामध्ये भरून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण भरले वांग्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीने भरल्या कारल्याची ही भाजी बनवायची. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा ताईंनो, खरंच कडू अजिबात होणार नाही आहे आणि अगदी रसरशीत गरगरीत ही भाजी होते. तर आता सगळा हा मसाला आहे ना तो सगळा कारल्यामध्ये मी लावून घेतलेला आहे अशा पद्धतीनं. आता ज्या काय बघा असं मी ज्यावेळेस मीठ लावून चोळून चोळून घेतलं होतं कारलं त्यावेळेस ना त्याच्या फोडी आहेत ना त्या विस्कटलेल्या म्हणजे तुटल्या गेलेल्या, तर त्या फोडींनासुद्धा मी मसाला हा लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण मसाला कारल्याला किंवा वांग्याला लावतो ना त्यावेळेस त्या भाजीची त्या कारल्याची म्हणजे कुठलीही भाजी असेल, वांगी असेल, कारले असतील, त्याची चव दुप्पट वाढते. तर हा सगळा मसाला असा लावून बघा मी घेतलेला आहे सगळ्या ह्या कारल्यांना. आणि हे दोन मिनटं मी बाजूला ठेवणार आहे. त्या मसाला कारल्यामध्ये चांगला थोडासा म्हणजे मॅरिनेट होऊन देऊया आपण. आणि तोपर्यंत आता बघा म्हणजे त्यानंतर मी काय केलेलं आहे, इकडे फोडणीची तयार केलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेले आहे. मोहरी चांगली तडतडून घेतली अगोदर पहिल्यांदा, तुम्ही बघू शकता मोहरी बाहेर आहे तेलातून उडते. त्यानंतर जिरे टाकले आणि ही जी काय आपण मॅरिनेट केलेली कारले जी होती भाजी म्हणजे मसाला भरून ठेवलेला ती एक एक कारले अशी तेलामध्ये सोडलेली आहेत. आणि त्यानंतर असं परतून घ्यायचं आहे, हलक्या हाताने परता किंवा असं परतून घ्या तेलामध्ये, तर खाली तुम्हाला असा मसाला थोडासा चिकटल्यासारखा जाणवेल. आणि जर काही शिल्लक राहिलेला जर मसाला असेल तर तो नंतर टाका, म्हणजे तो मसाला करपणार नाही आहे. तर हा मसाला कारली कढईच्या म्हणजे खाली चिटकू नये कढईला, म्हणून मी थोडंसं अगदी दोन चमचे दोन तीन चमचे पाणी टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्तपैकी मसाला आणि कारली भाजी ही म्हणजे तयार झालेली आहे. या ठिकाणी ना थोडंसं आणखीन अर्धा कप पाणी ओतून झाकून ठेवायची आणि अशा पद्धतीने फक्त भरली कारल्याची भाजी तुम्ही बनवून बघा, सुकी भाजी म्हणून तरीसुद्धा छान लागेल. पण मी रस्सा भाजी बनवते त्यामुळे याच्यात मी पाणी ओतणार आहे. सगळा मसाला मी परतून घेतला. ओतलेलं पाणी जे होतं ते सुद्धा आटलेलं आहे. याचा अर्थ मसाला आपला चांगला परतलेला आहे. बघू शकता मस्त कडेला चिटकेपर्यंत हा मसाला परतून घेतला म्हणजे कारली, आणि त्यानंतर आपलं ओतलेलं आहे पाणी. मी जसं म्हटलं डब्याला सुद्धा आपल्याला सुकी भाजी द्यावी लागते, तर अशा पद्धतीने जरी कारल्याची सुकी भाजी बनवली ना तरी चालते, अजिबात ती कडू भाजी होत नाही. तर मी पाणी ओतून मिक्स करून घेतलेलं आहे. उकळी आली आणि त्यानंतर टाकलेलं आहे त्यामध्ये चिंच. जसं म्हटलं लिंबू चिंच कारल्याचा कडूपणा कमी करतो. थोडासा गूळ पण टाकला कारल्याच्या भाजीमध्ये तरीही चालतो, किंवा साखर, पण आमच्याकडे ना असं गोड भाजी आवडत नाही, त्यामुळे चिंच आणि लिंबू फक्त म्हणजे टाकलेलं आहे सुरुवातीला. तर झाकून ठेवली भाजी आणि भाजी शिजते आणि म्हणजे उकळते चांगली, तोपर्यंत आलेले आहे हॉल आवरायला. तर आपला सकाळचा नेहमीचा हॉल जो आहे तो आवरायला आलेले आहे. मग सगळा हॉल झटकून घेतला, सोफा वगैरे, आणि त्यानंतर झाडू मारून घेत आहे. हे मी पारूसं काढत आहे ताईंनो. किचनमधलं माझं सगळं काम आज लवकर आवरलेलं आहे. साडेनऊ दहा वाजेपर्यंत म्हणजे किचनमधल्या दोन भाज्या आपल्या दिवसभरासाठी लागणाऱ्या चपात्या म्हणजे सगळं चहा नाश्ता सगळं झालेलं आहे स साडेनऊ वाजता. त्यामुळे बरं वाटतं आहे आता असं म्हणजे हॉल आवरायला. उशीर जर झाला दहाच्या पुढे पारूसं काढायचं म्हटलं की मला काय ते आवडत नाही. तर आता चला पारूसं काढून घेते. सगळ्या कडे कोपऱ्यापासून मी माझा हा सकाळचा झाडू असतो. सकाळचा जो पहिला झाडू असतो तो जर सगळा व्यवस्थित असा झाडू मारला ना, परत मग दिवसभर जो झाडू मारला जातो तो फक्त मतनं मतनं असा झाडू मारला जातो, जिथं असे कचरा पडेल तेवढाच असा उचलून घ्यायचा, झाडू मारायचा, तर तसा असतो. पण आता जो सकाळचा मारते तो सगळा कडे कोपऱ्यापासून वर जरी कुठं काय आपल्याला दिसलं तर ते सुद्धा काढून घेणे. तर सगळा झाडू मारून झाला तोपर्यंत बघू शकता भाजी इकडे शिजलेली आहे. भाजीचा रंग बघू शकता आणि अगदी रस्सेदार मस्त असं दाटसर रस्सा झालेला आहे. आणि कडू तर अजिबात ही भाजी होत नाही. आपण लिंबू पण टाकलेला आहे आणि त्याचबरोबर थोडी चिंच वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे त्याचा कडूपणा जातो. आणि हळद मीठ लावून सुद्धा आपण ती भाजी ठेवलेली, कारली ठेवलेली होती, त्यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. या पद्धतीने तुम्ही भाजी करा. तर बघा क बऱ्याच घरामध्ये कारलं म्हटलं की नको म्हणतात, लहान मुलं तर अजिबात कारल्याची भाजी खात नाहीत. पण मी ज्यावेळेस अशा पद्धतीने भाजी बनवते ना त्यावेळेस समीक्षासुद्धा भाजी खाते आणि दादा तर खातोच खातो, त्याला काही नाही, कुठलीही भाजी करा तो खातो. तर असो आता सगळा जो काय भांड्याचा गराडा पडलेला आहे तो आता घासायला घेतलेला आहे. खूप सारे भांडे, आणि ज्या दिवशी स्वयंपाक उलट मी कमी करेल ना त्या दिवशी उलट भांडे मा भांडे माझ्याकडून जास्त पडतात. म्हणजे फ्रीजमधले काय असतील, रात्रीचं जेवण शिल्लक काय राहिलेलं असेल, आणि हे आता चहाचे दूध प्यालेले जे काय आता नाश्ता वगैरे सगळं झालेले भांडे आहेत, पीठ मळलेलं, हे सगळे भांडे एकदम टोटल मी भांडे घासून घेतले. त्यानंतर हा कोपरा असं वरचेवर मी घासून घेते, म्हणजे असं डेली तर नाही घासत, पण दोन दिवसातून चार दिवसातून असा थोडासा हात फिरवते, म्हणजे ते जास्त घाण दिसत नाही. जरी अचानक घरात कोणी आलं तरी कधीही कुठला कोपरा म्हणजे असं मळकटलेला आहे, घाण दिसत नाही आहे. दोन दिवसातून तीन दिवसातून अशा पद्धतीने हात मारून घेते.
कापड तर रोजची रोज असतं, जरी नळावरून वगैरे मी फरशी पुसणं आपण जे कापड असतं ते मारून घेते. आणि असं दोन तीन दिवसातून घासणी जी आहे भांडी घासलेली आपली त्याने पटकन असं साबण लावून घ्यायचा आणि पाणी ओतायचं आहे. पाण्याचा तर काही विषय नाही, पाणी खूप सारं पाणी आहे मग न असतं, त्यामुळे पटकन पाणी मारून घेतलं की एकदम स्वच्छ पांढरं शुभ्र चकाचक दिसत आहे. तुम्ही बघू शकता, एकही त्याच्यावर कुठं डाग दिसणार नाही. तर आता नळं वगैरे सगळी स्वच्छ करून घेतली आणि हा कोपरा आपली टाईल जी आहे वरची साधारण एक ते दीड फुटापर्यंतची टाईल जी असते ना ती खराब होते, तेवढीच आपण रोजची रोज मग किंवा दोन दिवसातून घासली ना तरीही चालते, मस्त च चकाचक दिसते. इकडे खिडकीतून पण लगेच हात मारून घेतला. इकडे खिडकीमध्ये जरा पाण्याच्या बॉटल्स वगैरे मी ठेवते ताईंनो. तर चला सकाळचा किचन ओटा मी कशा पद्धतीने आवरते, तर भांडे घासून घेतले आणि त्यानंतर विम लिक्विडचं पाणी करते. सगळ्या किचन ओट्यावर गॅस शेगडीवर असं थोडं थोडं सिंपडते आणि ओलं कापड करते, त्या कापडाने सगळा किचन ओटा मी पुसून घेते. म्हणजे टाईल असेल, नळं असतील, सगळं टोटल. मग इथं जाराच्या आजूबाजूचा जो कोपरा आहे, भरणे असतील, सगळ्या बाजूने ते मी कापड मारून घेते खिडकीवरून वगैरे. आणि त्यानंतर एक सुकं कापड घेते, चांगलं पाणी शिंपडते किंवा सुकं कापड जे आहे थोडंसं ओलसर करायचं, जास्तही ओलसर नाही की त्याच्या पा डाग उमटतील असं नाही आहे. आणि जेणेकरून ते विम लिक्विडचा पण जो अंश आहे थोडाफार राहिलेला तो पण निघेल. अशा पद्धतीने मी ते किचन ओटा सकाळचा क्लीन करते. आणि मग चार दिवसातून आठ दिवसातून मग पूर्ण असं बदबद पाणी ओतून गॅस शेगडी किचन ओटा घासून घेते, तरीही चालतो. तर मी अशा पद्धतीने हा सकाळचा माझा डेली किचन ओटा आवरून होतो. तर भाजीची कढई तुम्हाला दिसत असेल, भाजी जेवण करताना मला गरम करावी लागते, त्यामुळे मी भाजी कढईतच ठेवते. जेवण वगैरे झालं, ह्यांचा डबा भरला साहेबांचा की त्यानंतर जी शिल्लक राहिलेली भाजी आहे ती काढून ठेवते आणि मग जेवणाच्या भांड्याबरोबर ती कढई मी घासून टाकते. सकाळच्या किचन ओट्यावरची एकही वस्तू राहत नाही, म्हणजे किचन ओट्यावर जास्त वस्तू मी ठेवलेल्या नाही, असं जास्त गर्दी केलेली नाही आहे. तर फक्त आपल्या तिखट मिठाची भरणी आणि बोर्नविटाची भरणी असते, त्याच्यात पंधरा दिवस बोर्नविटा राहतो, पंधरा दिवस नसतो, पण ती ठेवलेली असते. आणि ह्या वस्तू पुसून घेतल्या आणि त्याच्या खालच्या पण जागा धूळ असते थोडीफार जमा झालेली, किंवा आपण स्वयंपाक करताना हात लावतो, शक्यतो पिठाचा हात मी भरण्यांना भांड्यांना कधीच लावत नाही आहे. आणि पण आपला हात थोडाफार तरी नाही का पाण्याचे डाग वगैरे लागलेले असतात ते पटकन असं पुसून घेते आणि झालेलं आहे. अशा पद्धतीने माझा सकाळचा किचन ओटा असतो. आणि त एखादं कापड मग इकडे भांड्यावरून डब्यावरून फिरून घेते, आपले जे काही पेले वाटे ग वाट्या ग्लास जे काही असतात आपले इकडे तिकडे विस्कटलेले भांडे ते सुद्धा मग लागलीच व्यवस्थित लावून घेते. तर झालेलं आहे बघा हे स जेवण वगैरे जे काही शिल्लक राहिलेलं होतं ते पण व्यवस्थित ठेवलेलं आहे. दही वगैरे असतं थोडंसं ते ठेवलेलं आहे एका बाजूला. तर हा सकाळचा किचन ओटा झालेला आहे बघा आवरून. जेवण वगैरे व्हायचं अजून बाकी आहे. जसं म्हटलं आज सकाळची कामं जरा लवकरच आवरलेली होती. तर आता आलेले आहे लगेच फरशी पुसण्यासाठी. तर एका ताईने सांगितलं की जेवण करायच्या अगोदर ताई तुम्ही फरशी पुसत जा, म्हणजे तुम्हाला छान वाटेल. तर तेव्हापासून मी काय करते, जेवण करायच्या अगोदर फरशी पुसते. तर फरशी पुसण्याचं कापड जे असतं ना त्याच कापडाने मी सगळं फर्निचर माझा पुसून घेतलेलं आहे बघा. सोफा, फ्रीज, टेबल, म्हणजे काय होतं ॲट अ टाईम तो सगळी कामं होऊन जातात ते. तर कधी कधी बघा मी अशाच पद्धतीने हे पुसून घेते, मग कधीतरी मग आपलं कॉलिनने वगैरे साफ करून घेते. तर असं म्हणजे हाताने ज्यावेळेस आपण फरशी पुसतो ना त्यावेळेस त्याच कापडाने आजूबाजूच्या सगळ्या वस्तूवरून हात फिरवला जातो, वेगळा असा त्याला टाईम द्यायची गरज पडत नाही आहे. तर धूळ असते फारशी. आता आमच्याकडे तर ना एवढं वारं आणि धूळ विचारूच नका. दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खिडक्या आम्हाला बंद ठेवाव्या लागतात, दारं खिडक्या, इतकी धूळ राख माती काय विचारूच नका. तर आता सगळं म्हणजे पुसून घेतलं. त्यानंतर स्विच बोर्ड, स्विच बोर्डसुद्धा मी कशा पद्धतीने क्लीन करते तर लायझॉलचं जे कापड आहे त्यानेच अगोदर मी पुसून घेतलं आणि त्यानंतर सुक्का कापडाने ते पुसून घेतलेलं आहे. स्विच बोर्ड बघू शकता मस्त क्लीन निघालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा स्विच बोर्डसुद्धा दोन दिवसातून त्याच्यावरून हात मारून घेते. तर झालेलं आहे सगळं आता आवरून पुसून सगळं झालेलं आहे. आता शेवटी फरशी पुसून घेत आहे. तर ज्यावेळेस आपण हाताने फरशी पुसतो ना त्यावेळेस एक एक्सरसाइज पण होते आपली, व्यायामच होतो म्हणा एक गृहिणीचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाताने फरशी पुसल्यामुळे ना कडेकोपऱ्यापासून फरशी पुसली जाते आणि तर आपल्याला इकडे तिकडे जर धूळ ही वगैरे दिसली तर ती पटकन पुसून घेता येते. तर यामुळे आपलं घर पण छान फ्रेश राहतं, म्हणजे होतं क्लीन राहतं. तर आता आलेले आहे दुपारचं म्हणजे काम सगळे आवरले, कपडे वगैरे जेवण वगैरे झालं आणि त्यावेळेस म्हणलं चला आता हा हे कपाट तुम्ही बघू शकता कसला पसारा झालेला आहे आणि साड्या अशा बाहेर पाक आलेल्या आहेत. तर म्हटलं आज कपाट आवरून घ्यावं. तर जवळपास तीन महिने तर झाले असतील मला वाटते कपडे म्हणजे कपाट आवरलं नाही. दिवाळी झाल्यानंतर मी एकदा कपाट आवरलेलं होतं, त्याच्यानंतर आज कपाट आवरायला घेतलेलं आहे. माझं जवळपास दोन तीन महिने कपाट आवरायला म्हणजे येत नाही आहे. ज्यावेळेस आता संक्रांतीपासून साड्या अशा सारख्या हळदी कुंकाला वगैरे इकडं तिकडं घातलेल्या साड्या सगळ्याच्या बाहेर आलेल्या होत्या, म्हणजे असं सगळ्याच ढिगच सगळा पूर्ण विस्कटलेलं, एकही मला कपडे एकही साडी ब्लाऊज सापडत नव्हता. एवढ्या सारख्या सारख्या तेच तेच साड्या म्हणजे आज झालेल्या आहेत ब्लॉगमध्ये सुद्धा. तर म्हटलं चला आज जरा वेळ दुपारचा जो होता तो वेळ इकडे कपाटाला देऊया, झोपण्यापेक्षा म्हणलं काहीतरी काम होईल आणि हे काम आज करू उद्या करू असं चाललं होतं. तर आज म्हटलं चला डोळे चोळत का होईना पण हे कपाट म्हटलं आवरायला घ्यावंच. आता हे सगळ्या ज्या काही साड्या आहेत ना सगळ्या सोप्यावरती काढून घेतलेल्या आहेत. समीक्षाचे ड्रेस, माझे ड्रेसेस, साड्या, नवीन साड्या, जुन्या साड्या, त्याचबरोबर ब्लाऊज म्हणजे डेली यूजच्या, बाहेर जायच्या म्हणजे नाही का एक आपली डेली यूजसाठी एक असते आणि जवळ कुठं बाजारला वगैरे जायचं असेल तर तशी एक साडी असते आणि आपली सणावारांसाठी घालणारी एक साडी असते, लग्न सराईत घालणाऱ्या साड्या असतात. त्या सगळ्या साड्या एकत्र झालेल्या होत्या. तर सगळ्या असा ढीग काढून घेतला बाहेर आणि हा जो कोपरा म्हणजे कपाट आहे कप्पा तो सगळा पुसून घेतला ब्लाऊज पीसच्या कापडाने. ओला बिला मी करत बसत नाही, तर फक्त धूळ वगैरे काय असेल तर ती पुसून घेतली नव्हतीच, पण पेपर झटकला की झालं होतं क्लीन. तर आता पांढऱ्या रंगाची साडी, सगळ्या साड्या काढल्या आणि म्हणलं घड्या वगैरे आता व्यवस्थित घालाव्यात. तर याच्यावर घडी घालताना मला डाग दिसले, तर म्हटलं म्हणजे जेवण वगैरे करताना वगैरे असं पदरावरतीच होते बघा अशा समोर.
किंवा मग हळदी कुंकवाच्या तर कदाचित लागले असतील. तर म्हटलं तर चला हे डाग कशाने काढावेत. पांढऱ्या रंगाच्या साडीवर जर डाग पडले तर ते काढायचं मुश्किल असतं आणि जर का तसेच राहिले तर ते साडी पुन्हा काय आपल्याला घालता येत नाही. आणि जवळपास मला वाटतं ही साडी घालूनसुद्धा महिना दोन महिने तरी झाले असतील हे साडी घातलेली आणि एवढ्या दिवसाचे हे डाग आहेत. आता म्हटलं हे निघतात का नाही मला काही म्हणजे शा म्हणजे हीच होती, म्हटलं आता निघतात का नाही काय माहिती नाही आहे, पण निघाले ताईनं, म्हणून मी तुमच्याशी शेअर करणार आहे की पांढऱ्या रंगाची आपली जर काय साडी साडी असेल, कॉटनची असेल, सिल्क असेल, माझी ही सिल्क साडी आहे. तर म्हटलं चला सगळे चेक केली साडी, एका दोन ठिकाणी होते डाग, तर चला ती साडी बाजूला ठेवून दिली. आणि आता हे पहिलं काढलेलं आहे आवरायला, तर आधी हे आवरून घे, नंतर धुवत बसते. ती साडी बघा सोफ्यावर खुर्च्यावर खुर्चीवर ठेवलेली आहे पाठीमागे. तर आता ह्या नवीन साड्या ज्या काय आहेत ना सुरुवातीला त्या पहिल्या त्या साड्यांच्या घड्या घालते, कुठं काय आपलं आहे का माती वगैरे काय लागलेली. एखाद्या वेळेस नवीन साड्या आपण धुवत नाही, घालतो आणि गडबडीत घडी करून ठेवून देतो. तर त्या सगळ्या चेक करून व्यवस्थित घड्या घालून त्या ठेवून दिलेल्या आहेत. समीक्षासुद्धा नवीन ड्रेसेस या बाजूलाच इथेच असतात माझ्या कपडा साड्यांजवळ. तर ही माझी पैठणी आहे ना ब्लू रंगाची, ती जरा खराबच झालेली आहे, ती फाटलेली आहे, ती आता ह्या साड्यामध्ये नाही ठेवणार, ती बाजूलाच ठेवून देईल. तर सगळ्या ड्रेसेसच्या घड्या घातल्या. ड्रेस मला एकही सापडेना झाला होता या महिनाभरात, तर कुठं कुठली कुठं गेलं तर काय माहिती नाही. आता ज्यावेळेस मी कपाट काढलं त्यावेळेस सगळं बाहेर निघालं. आणि गडबडीत सकाळचं ज्यावेळेस आपण कपडे काढायला जातो, घ्यायला जातो कपाटात, तर एक पण सापडत नाही. आणि सकाळचं वाटतं कुठं हे आवाज कर म्हणजे वाजवत बसा, सगळे झोपलेले असतात आणि मग जे काही मिळेल ते गाऊन ते आपलं तेच घातलं जातं. तर असं आता सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेते. आणि आता नवीन साड्या ज्या आहेत ना त्या अशा खाली, त्यानंतर मग मीडियम आणि त्यानंतर आपल्या रेग्युलर यूजच्या साड्या ज्या काय आहेत ना त्या ठेवले ठेवते. तर एका बाजूला मग ब्लाऊज ठेवते, जे की एक एक ब्लाऊज असतो ते दोन तीन साडीवर मॅच होतो. ते ब्लाऊजचा मध्ये कप्पा केलेला आहे, म्हणजे मध्ये थर केलेला आहे. आणि एका बाजूला समीक्षाच्या फ्रॉक, समीक्षाचे ड्रेसेस आणि माझे ड्रेसेस आहेत. आणि काही समीक्षाचे फ्रॉक जे आहेत ते दुसरीकडे ह्यांच्या कपड्यात ठेवलेले आहेत. तर इथं फक्त समीक्षाचे पण असतात, एक दोन एकदम जुने झालेले ड्रेस वगैरे असतात का नाही मीडियम, ते तिथं ठेवलेले आहेत. आणि नवीन आहे ते एक्स्ट्रा बाजूला ठेवले. जर ताई म्हणतील एवढेच का कपडे, तर आहेत अजून दुसरीकडे, पण ह्या माझ्या डेली यूजचा कप्पा असतो तर इथे मी ठेवलेले असतात. तर आता हे सगळं बघा तुम्ही, बघा मध्ये ब्लाऊजचा मी ठेवलेला आहे, या बाजूला माझ्या ड्रेसेस, समीक्षाच्या ड्रेस आणि स्कार्फ वगैरे, ते जेणेकरून व्यवस्थित पटकन असं दिसेल आणि ते घेता पण येतात. तर अशा पद्धतीने माझं हे कपाट ऑर्गनाईज केलेलं आहे. तर मी जरा थोडासा विचार करत आहे कपाट ऑर्गनाईज करण्याबाबत की ट्रे वगैरे ट्रॉल्या वगैरे आणावेत का काय आणि व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवावं काय, पण मला आता हेच बरं वाटतंय. तर असंच माझं ज दर पद्धत म्हणजे नेहमीप्रमाणे असं ठेवलेलं असतं. तर गोळ्या औषध वगैरे ठेवलेले असतात एका ट्रेमध्ये, हाताशी ते लाग म्हणजे घेता येतात किंवा असं नाही का स्क्रू ड्रायव्हर वगैरे कुठं कात्री वगैरे, तर तेच पण ठेवलेले आहे. माझी पर्स वगैरे अडकवलेली आहे.
तर हे एवढं बघा दुपारच्या वेळामध्ये एका तासामध्ये हे कपाट दोन कप्पे मी आवरून घेतलेले आहेत. तर हे आता कपाट आवरून झालेलं आहे. आता चला ती जी काही साडी राहिलेली होती ती आता तुम्हाला धुवून दाखवते बघा ताईंनो. तर काय नाही ताईंनो, मी रिन साबण वापरते जो काही नेहमीचा. तर दुसरा मी काहीही कपड्याला म्हणजे डाग घालवण्यासाठी वगैरे काहीही मी वापरत नाही आहे. रिन साबणाने सगळ्या कपड्याचे डाग निघतात. मग पांढरा असू दे कसलाही असू दे, पांढरेसुद्धा कपडे, कॉटनचे कपडेसुद्धा अगदी पांढरे शुभ्र निघतात. रिन साबण मला आवडतो आणि त्याचा वासही खूप छान येतो आणि कपडे निघतात आणि भारी वाटतं. तर बघा पांढऱ्या सा साडीवरचा सुद्धा डाग सगळे निघालेले आहेत. अशा हातावरती चोळून मी घासून घेते, त्याला ब्रशही लावलेला नाही. तर ब्रश लावला ना कसं होतं, त्याला लेस वगैरे असते किंवा धागा अडकू शकतो, त्यामुळे साड्यांना शक्यतो ब्रश आपण लावतच म्हणजे लावतच नाही. मी मी तर नाहीच लावत, फक्त पॅन्ट शर्टला वगैरे ब्रश लावायची गरज पडते. तर साडी बघा दगडावर सुद्धा मी चोळली नाही आहे, हातावर साबण लावून चोळून घेतली आणि थोडीशी अशी खाली म्हणतात ना असं थोडंसं धुतल्यागत केलं, धुतलेली आहे. तर सगळे पूर्णपणे जेवढे काही डाग होते साडीवरचे ते सगळे निघालेले आहेत. तर बघू शकता ताईंनो तुम्ही इथं धुवून मी वाळायला टाकलेले आहे पार्किंगमध्ये सावलीला. तर अगदी पांढरे शुभ्र निघालेले आहे. तर असं ताईंनो, तर आता व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.